आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी, म्हणजे त्यांच्या शिक्षणासाठी असू देत किंवा अजून त्यांच्या ज्या पुढे जाऊन येणाऱ्या गरजा आहेत त्यासाठी प्रत्येकजण प्लॅन करत असतो. जसं की शिक्षणासाठी आपण त्याला बारावीनंतर समजा डॉक्टर करायचं तर नववीपासूनच आपण काय करतो की त्याला कुठल्या क्लासेसमध्ये टाकायचं जेणेकरून त्याला मार्क चांगले येतील, किंवा अजून काही त्याला बिझनेस प्रॅक्टिस म्हणजे बिझनेसमध्ये कोणाला करायचं तर सुरुवातीपासूनच आपण बिझनेसचं त्याला नॉलेज देत असतो. सोबतच आपण काय करत असतो त्यांच्या हायर स्टडीजसाठी, म्हणजे जसं की मेडिकलमध्ये मेडिकल फील्डमध्ये टाकायचं आहे आपल्याला, डॉक्टर बनवायचं आहे मुलाला मुलीला, तर आपण काय करत असतो त्याच्यासाठी जी लागणारी फीज आहे त्यावेळी जी लागणारी फीज आहे त्याची जमवाजमव कुठेतरी आत्ता सुरू केलेली असते. सोबतच मुलीच्या लग्नासाठी बरेच जण मुलीच्या लग्नाचा पण विचार करून गुंतवणूक करून ठेवत असतात, इन्व्हेस्टमेंट करून ठेवत असतात की जेणेकरून ऐन वेळेला आपल्याला गरज पडेल तेव्हा आपल्याजवळ पैसा अवेलेबल असावा. त्यासाठी आपण नॉर्मली काय करतो की एखादी त्यांच्या नावावरती आर डी करतो. आजकाल मुलींसाठी आपण सुकन्या योजना करतोय, त्याच्यानंतर काही जण अजून सोनं घेत असतील, बरेच सारे नाना प्रकारे प्रत्येक जण आपापल्या परीने प्रयत्न करत असतो. पण कधी तुम्ही म्युच्युअल फंडचा एस आय पीचा विचार केलाय का तुमच्या मुलांच्या म्हणजे भविष्यासाठी, भविष्यात त्यांना लागणाऱ्या पैशासाठी? बऱ्याच जणांनी केला पण असेल किंवा कोणी नसेल केला. मला एक फक्त सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही जर तुमच्या मुलाचा, आज समजा तुमचा मुलगा एक वर्षाचा आहे, दोन वर्षाचा आहे, असं कन्सिडर करू मुलगा मुलगी एक वर्षाची आहे आणि आपल्याला त्याच्या भविष्यासाठी म्हणजे त्याच्या स्टडीजसाठी, ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनसाठी किंवा हायर स्टडीजसाठी किंवा त्याला मुला मुलीचं लग्न आहे किंवा त्यांचा बिझनेस आहे ह्याच्यासाठी आपल्याला गुंतवणूक करायची आहे, तर ती जर आजपासून आपण सुरुवात केली एस आय पी थ्रू तर काय होऊ शकतं माहिती का तुम्हाला? एक एक्झाम्पल बघूया. एक साधारणतः एक वर्षाचा मुलगा किंवा मुलगी आहे आपली, आपण एक पर मंथ असं ठरवूया की एक टेन थाउजंड रुपीज आपण इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली. आणि ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं आहे की इन्व्हेस्टमेंट तुम्ही त्यांच्या नावावरती पण करू शकता म्युच्युअल फंडमध्ये. ते कसं ते मी नंतर तुम्हाला सांगेल. पण आपण असं ठरवलं की आता मंथली आपण टेन थाउजंड रुपीज इन्व्हेस्ट करणार आहोत. एकच वर्षाचं आहे आपलं जे पाल्य आहे, मुलगा मुलगी एकच वर्षाचं आहे. म्हणजे पहिली स्टेप काय आहे, दहावीपर्यंत तर एवढा काही खर्च नाही आहे. समजा बारावी झाली, बारावी झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा अजून कुठे ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यावेळेस आपल्याला माहिती आहे पैसे लागणार आहेत. म्हणजे तो अठरा वर्षापर्यंत येते, म्हणजे दहावी सो सोळा वर्षी दहावी होईल, अठराव्या वर्षी त्याची बारावी कंप्लीट झाली असेल, बरोबर. आपण पहिल्या वर्षी म्हणजे एक वर्षाचा तो आहे आणि आपण दहा हजार रुपये पर मंथ इन्व्हेस्ट करतोय, बरोबर. म्हणजे इथे बघा सतरा वर्षाचा साधारणतः पिरियड मिळतोय, सतरा वर्ष त्याची आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतोय. तर काय झालं, मी दहा हजार रुपये पर मंथ इन्व्हेस्ट करतोय, सतरा वर्षी ती अमाऊंट किती असेल तर साधारणतः आपली गुंतवणूक झालेली असेल वीस लाखाच्या अराउंड, वीस लाख रुपये आपण गुंतवले असतील. आणि आपण एक चौदा टक्के जरी कॅल्क्युलेशन केलं, चौदा टक्के दर साल दर शेकडा आपल्याला म्युच्युअल फंडमधून मिळाले, तर त्याची अमाऊंट झालेली असेल नियर अराउंड त्र्याऐंशी लाख.
सफिशियंट आहे मेडिकलसाठी, इंजिनिअरिंगसाठी, बरोबर? तुम्ही म्हणाल नाही माझी मुलगी मुलीला नाही लागणार आहे तेवढे पैसे, ठीक आहे, मुलाला मुलीला नाही लागले पैसे, आपण तीच इन्व्हेस्टमेंट दहा हजार रुपयाचीच S I P continuous केली. समजा पुढं हायर स्टडीजसाठी म्हणजे की आफ्टर ग्रॅज्युएशन त्यांना बाहेर जायचं आहे कुठेतरी शिकायला काय, म्हणून आपण त्या दृष्टीने ती कंटिन्यू केली. म्हणजे साधारणतः अजून तिथून पुढे आपल्याला एक तीन वर्ष मिळतील, बरोबर? म्हणजे आपली टोटल पिरियड किती होईल इन्व्हेस्टमेंटचा? वीस वर्ष. वीस वर्षात आपली गुंतवलेली अमाऊंट किती होईल? चोवीस लाख, बरोबर? पुढच्या तीन वर्षात साधारणतः आपण ती चार लाख रुपये एक्स्ट्रा गुंतवू, बरोबर? त्याची त्या दिवशीची व्हॅल्यू काय असेल? सेम सेम परतावा, व चौदा टक्क्याचाच आपण परतावा पकडतोय. त्या दिवशी ती अमाऊंट झाली असेल near around one point three करोडच्या आसपास. लक्षात येते? सतरा वर्ष मिळाली, तिच्या ग्रॅज्युएशनसाठी आपण वीस लाख रुपये गुंतवले होते आणि त्याचे त्र्याऐंशी लाख झाले. तिने जेव्हा ग्रॅज्युएशन करून कंप्लीट करून बाहेर येईल ना, वीस वर्ष आपल्याला म्हणजे एकविसाव्या वर्षी तिच्या आपल्याजवळ वीस वर्ष झाले असतील, त्याच्यात गुंतवणूक झाली असेल आपली चोवीस लाख, आणि त्या दिवशी तिच्यासाठी आपल्याजवळ फंड किती अवेलेबल आहे? One point three crore. तुम्ही म्हणाल नाही हायर स्टडीजमध्ये पण तिनं नाही गरज पडणार आहे मला, ठीक आहे, तिला दोन वर्षांनी अजून दोन दोन तीन वर्षांनी अजून तिला काही बिझनेस करायचा आहे किंवा मुलगा डॉक्टर झाला आहे तर त्याला हॉस्पिटल तुम्हाला उभं करायचं आहे किंवा काही तुमचा प्लॅन जो असेल तो, ती इन्व्हेस्टमेंट आपण तशीच कंटिन्युअस ठेवली. म्हणजे साधारणतः अजून आपल्याकडे तीन वर्ष एक्स्ट्रा मिळाले. आपली गुंतवणूक कितीने वाढेल? आपलं गुंतवणूक किती होईल तर अराउंड सत्तावीस लाखाच्या घरात इन्व्हेस्टमेंट होईल. येणारे त्या दिवशीची मॅच्युरिटी अमाऊंट किती असेल माहिती आहे? दोन करोड. दोन करोड सफिशियंट आहे आपल्याला तिला प्रॅक्टिस करायला देण्यासाठी, मुलीला प्रॅक्टिस करायला देण्यासाठी किंवा मुलाला काय जे तुमचे जे प्लॅन्स असतील त्याप्रमाणे. शेवटी पैसा आहे, कुठेही वापरा तुम्ही, बरोबर? दोन करोड रुपये त्या मुलाच्या मुलीच्या तेविसाव्या वर्षी तुमच्याजवळ अवेलेबल असणार आहेत. खूप चांगली अमाऊंट आहे. मी म्हणतो ठीक आहे, आता इथं पण नाही थांबलो, तिथं पण नाही पैसे लागले, पुढं लग्नाच्या वेळेस मुलीचं लग्न आलं, आपण तीच इन्व्हेस्टमेंट कंटिन्यू केली. सत्तावीस वर्षी आपण पकडू, सव्वीस सत्तावीसच्या अराउंड आपण लग्न करणार. सत्तावीसाव्या वर्षी काय झालं असेल, तुमची नियर अराउंड गुंतवणूक जी झाली असेल बत्तीस ते साडेबत्तीस लाखाच्या अराउंड झाली असेल. आणि त्या दिवशीची मॅच्युरिटी व्हॅल्यू माहिती किती असेल? तीन करोड साडेतीन करोडच्या आसपास तुमची ती मॅच्युरिटी व्हॅल्यू असेल. किती किती व्यवस्थित प्रकारे होऊ शकतं. महिना गुंतवायचेत किती? फक्त दहा हजार. त्यांच्या भविष्यासाठी आपण दहा हजार रुपये पर मंथ फक्त वेगळे काढत गेलो ना, सगळं काही आपण प्रत्येक स्टेजला आपण अवेलेबल आहे. ही स्टेज पार झाली, हायर स्टडीज पार झाल्या, त्याच्या पुढं अजून काय असेल, प्रत्येक स्टेजला आपल्याजवळ फक्त एक फंड अवेलेबल असणार आहे जो आपल्याला कॉन्फिडंट देईल की आपण आपल्या मुलाच्या बाबतीत किंवा मुलीच्या बाबतीत आपण नेहमी तयार असणार आहे. तर नक्की विचार करा, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताच आहेत, मला माहिती आहे तुम्ही प्रत्येकजण कुठं ना कुठं तुमच्या मुलांसाठी इन्व्हेस्टमेंट करत असतात, पण एस I पीचा नक्की एकदा विचार करा, तो तुम्हाला खूप जास्त बेनिफिट देऊन देईल. येस, धन्यवाद.